नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या घरामध्ये दारिद्र्य येण्याची काही कारणे आहेत. दातांनी नखे कापणे. जे लोक दातांनी नखे कापतात ते नेहमीच गरिबीच्या अंधकारात जीवन जगतात. दातांनी नखे कापणे फारच अशुभ मानले जाते. असे केल्याने आपल्या घरात धनहानी होते, व्यापारात प्रगतीचे मार्ग बंद होतात, हळूहळू बंद होतात. नखे नेहमी योग्य यंत्रानेच कापावीत आणि शुक्रवारचा दिवस नखे कापण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जातो. तुटलेल्या चपला चपला तुटलेल्या चपला आपल्या घरात ठेवणे खूप अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरात तुटलेल्या चपल्या असतील तर यामुळे आपल्या घरात गरिबी येऊ शकते. त्यामुळे तुटलेल्या चपल्या तुम्ही घरामध्ये ठेवू नका. जर ते घरात असतील तर लवकरात लवकर घराबाहेर काढून टाकावे. असे केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी नाराज होते आणि आपल्या घरात गरिबी येते. स्मशानभूमीमध्ये हसणे. जर कोणी व्यक्ती स्मशानभूमीमध्ये मोठ्या मोठ्याने हसतो, शंभर शंभर पापांच्या बरोबरी ते मानले जाते. म्हणून स्मशानभूमीमध्ये कधीही आपण हसू नये. असे केल्याने आपल्या कुटुंबाचा अपमान होतो. ज्याचे कुटुंब दुःखात बुडालेले असते त्या ठिकाणी हसल्यामुळे मोठ्या त्या व्यक्तीला खूप दरिद्रता घरामध्ये येते. झाडाखाली मूत्र विसर्जन करणे. अनेक लोक अजाणतेपणे झाडाखाली मूत्र विसर्जन करतात, पण ते अत्यंत चुकीचे आहे. असे मानले जाते की विशेष पिंपळ, वड, नीम आणि अशोक यासारख्या झाडाखाली मलमूत्र विसर्जन करणे अस्वच्छता पसरवणे होय. असे म्हटले जाते की या झाडामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास असतो. तिथे स्वच्छता अस्वच्छता केल्याने केवळ पर्यावरणानेच नुकसान होते असे नाही, तर त्यामुळे व्यक्तीच्या आर्थिक स्थितीवरही वाईट परिणाम होतो. अशी मान्यता आहे की यामुळे व्यक्तीच्या त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये हळूहळू गरिबीच्या जाळ्यात अडकतो आणि त्यामुळे या झाडाचा सन्मान करावा आणि त्यांची त्यांची देखील स्वच्छता राखावी. डाव्या पायाने पॅन्ट घालणे. डाव्या पायाने पॅन्ट कधी घालू नये. असे केल्याने राहू केतू अशुभ फळ देऊ लागतात. डाव्या पायाला काळा धागा बांधल्याने दोन्ही ग्रहांचा दुष्प्रभाव कमी होतो. डाव्या पायाने पॅन्ट घातल्याने दरिद्रता येण्याची शक्यता असते. घरात कचरा ठेवणे. घरात कचरा ठेवणे योग्य नाही. असे मानले जाते की ज्या घरामध्ये अस्वच्छता आहे, कचरा आहे, तिथे माता लक्ष्मी कधीही राहत नाही. माता लक्ष्मी नाराज होतात आणि अशा घरातून नेहमी निघून जातात आणि त्या घरामध्ये आर्थिक अडचणी येऊ श येऊ लागतात. जर घरामध्ये कचऱ्यांचा ढीग असेल तर तो फक्त वातावरण वातावरण खराब करत नाही, तर घरी घरातील गरिबी आणि नकारात्मक ऊर्जा देखील आकर्षित करते. त्यामुळे घर नेहमी स्वच्छ, विशेषतः सकाळच्या वेळी झाडू लावणे अशुभ मानले जाते. सकाळ ज सकाळच्या वेळी झाडू मारणे खूप शुभ मानले जाते. हे केवळ स्वच्छतेसाठी नसून ते चांगले नसून घरात सुख समृद्धीसाठी सकारात्मक देखील ऊर्जा आणते. म्हणून रोज सकाळी उठल्यावरती सर्वात प्रथम घरात झाडू मारावे. स्वयंपाकघराच्या जवळ मलमूत्र विसर्जन करणे. मित्रांनो, स्वयंपाकघर हे अत्यंत पवित्र स्थान मानले जाते. यामुळे घरात त्यांच्या घराच्या जवळ मलमूत्र विसर्जन करू नये. असे मानले जाते की यामुळे घरात गरिबी येते. म्हणून स्वयंपाकघराच्या जवळ कधीही शौचालय बनवू नये. मलमूत्र विसर्जन करण्यासाठी वेगळी जागेची व्यवस्था करावी, जेणेकरून घरात गरिबी येण्याची का शक्यता कमी होईल. अस्वच्छता.
अस्वच्छ बिछाण्यावर झोपणे. अस्वच्छ बिछाण्यावर झोपणे केवळ आरोग्यासाठी अपायकारक नाही, तर ते घरात गरिबी आणि नकारात्मकसुद्धा घेऊन येते. त्यामुळे बिछाना नेहमी स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. जर बिछाना अस्वच्छ झाला तर तो तर तो वेळोवेळी स्वच्छ करावा. त्यावर बिछाण्याची चादर बदलू शकता, स्वच्छ बदलू शकता आणि की त्याऐवजी स्वच्छ आरामदायी चादर घालू शकता. असे केल्याने केवळ तुमचे आरोग्य चांगले राहील तर तुमचे घरात वातावरणही सुद्धा चांगले राहील. म्हणून नेहमी बिछाना स्वच्छ ठेवावा. घरात कुळाचे जाळे असणे घरात कुळाचे जा जाळे ही असणे ही उद्ध्वस्त होण्या उद्ध्वस्त असण्याची निशाणी आहेत. त्यामुळे घरात कुळाचे जाळे कधीही बनवू देऊ नये. कुळाचे जाळे वेळोवेळी साफ करावे. नळातून पाणी गळणे. जर तुमच्या घरात घरा गरिबी किंवा आर्थिक तंगी येत असेल तर त्यामागचे सर्वात मोठं कारण म्हणजे नळातून पाणी गळणे असू शकते. असे म्हटले जाते की ज्या घरात नळातून पाणी गळते तिथे संपत्ती टिकत नाही. जर तुमच्या घरात नळ गळत असेल तर तो त्वरित तुम्ही दुरुस्त करून घ्या. नळ नेहमी व्यवस्थित बंद करावा आणि तो अर्धा सैल सोडण्याची चूक कधीही तुम्ही करू नका. अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिल्याने केवळ पाण्याची नासाडी तर थांबेलच, पण आपल्या घरातली घरातील सकारात्मक ऊर्जासुद्धा थांबेल आणि समृद्धीसुद्धा राहील. वासना आणि रागाने भरलेल्या असणे. जो व्यक्ती नेहमी वासना आणि रागाने भरलेला असतो त्यांच्या आयुष्यातली प्रगती हळूहळू थांबते. नेहमी वासनामध्ये अडकलेल्या लक अडकलेल्यांचे लक्ष कामात कधी लागत नाही. त्यामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडते. जो व्यक्ती रागीट असतो त्याला नेहमी काम मिळण्याची शक्यता कमी असते. त्या त्यामुळे तो व्यक्ती हळूहळू गरीब होतो. महिलांनी बसूनच केस बांधावे. शास्त्रानुसार महिलांनी केस नेहमी बसूनच बांधावेत. उभे राहून केस कधीही बांधू नये, असे अशुभ मानले जाते आणि असे केल्याने घरात गरिबी आणि दरिद्रता येण्याची शक्यता वाढते. त्यामुळे महिलांनी नेहमी शक शांत मनाने बसूनच केस नेहमी खाली बसूनच बांधावे. हे केवळ शुभच नसते तर घरात सुख समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जासुद्धा टिकवून ठेवते. घरात पूजा न करणे. ज्या घरात पूजा केली जात नाही त्या घरात गरिबी येते. अशा अनेक घरांची उदाहरणे आहेत की जिथे पूजा केली जात नाही, त्यामुळे त्यांची परिस्थिती बिघडत जाते. अशा घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास अस करते, त्यामुळे कोणतेही कामं यशस्वी होत नाही. तुम्ही जर घरात पूजा करत नसाल तर तुम्ही ती पूजा रोज केली पाहिजे, हे खूप महत्त्वाचे आहे. आणि तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करू शकता, याने काही फरक पडत नाही, पण आपल्या घरामध्ये रोज देवपूजा ही घडली पाहिजे. संध्याकाळी झोपणे किंवा दुपारी झोपणे. संध्याकाळी झोपणे अशुभ मानले जाते. असे म्हटले जाते की दिवा लागण्याच्या वेळेला ज जो जागरण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. मग संध्याकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घरामध्ये एकदा तरी प्रवेश करते. यावेळी जर कोणी झोप झोपलेले दिसले तर तिथून माता लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते.
गरिबी आणि अशांतता आणते. त्यामुळे झोपण्याऐवजी पूजा किंवा घरातील कामावर लक्ष केंद्रित करावे, हे खूप शुभदायी आहे. पुरुषांनी चाळीस दिवसापेक्षा जास्त केस ठेवू नयेत. लांब केस प्र अनेक प्रकारच्या समस्यांचे कारण बनू शकतात. कधी कधी हे केस अन्नाद्वारे शरीरात जातात, त्यामुळे आपल्याला आजारसुद्धा होऊ शकतात. शास्त्रानुसार चाळीस दिवसांचे केस वेळोवेळी कापणे खूप महत्त्वाचे आहे. केवळ आरोग्यासाठी चांगले नाही तर आपल्यासाठी ते खूप शुभ असते. उलट झोपणे. मित्रांनो, अनेक लोकांना उलट झोपण्याचा आराम झोपण्यात आराम मानतात, पण त्यांना हे माहीत माहिती असले पाहिजे की सवय आरोग्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. रात्री पाणी उघडे ठेवणे. मित्रांनो, रोज पिण्यासाठी पाणी हे उघडे ठेवणे योग्य नाही. झाकण झाकण ठेवून जेणेकरून जे स्वच्छता आणि स्वच्छसुद्धा राहील आणि सुरक्षितसुद्धा राहील. मेणबत्ती किंवा दिवा फुंकर मारून विझवणे. मित्रांनो, नेहमी वडीलधाऱ्याकडून ऐकले असेल की मेणबत्ती, अगरबत्ती किंवा दिवा फुंकर घालावी, फुंकर मारू नये, विझवू नये, असे कारण अशुभ मानले जाते. खोटी शपथ घेणे. मित्रांनो, खोटी वचने, खोटी शपथ घेतल्यामुळे व्यक्तीच्या जीवनात अनेक अडचणी येऊ शकतात. ही सवय जीवनात अशांतता आणि समस्या निर्माण करू शकते. रात्री झाडू लावणे. मित्रांनो, रात्रीच्या वेळी झाडू लावणे अनुचित मानले जाते. असे केल्याने घरातील समृद्धी, सुख, शांती नष्ट होते. लसूण कांद्याची साल जाळणे. मित्रांनो, महिलांना लसूण कांद्याची जा जाळ चुलीमध्ये जाळून नष्ट करतात, पण असे करणे खूप योग्य नाही. यामुळे घरात अन्नाची बरकत कमी होते.
तर फोन का होता कुठे गेला?
आपल्या घरी कोणी साधू आणि फकीर आला असेल तर त्यांचा अपमान करणे. जर तुमच्या घरी कोणी साधू किंवा फकीर आले तर असेल तर त्यांचा कधी अपमान तुम्ही करू नका. असे मानले जाते की यामुळे तुमच्या घरात गरिबी येऊ शकते आणि फकीर यांना काहीतरी दान नक्की द्यावे. काही दिल्याशिवाय त्यांना घराबाहेर पाठवू नये. असे मानले जाते जाते की कधी कधी एखादा सिद्ध साधू जर तुमच्या घरात आला आहे आणि तुम्ही त्याचा अपमान केला असेल तर त्यांचा शाप तुमच्यावर लागू शकतो आणि घरामध्ये त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये गरिबी येऊ शकते. म्हणून कधी साधूंचा अपमान तुम्ही करू नका. सादरीपेक्षा जास्त चादरीपेक्षा पाय जास्त पसरवणे. जुन्या काळात लोक म्हणायचे, चादर पाहून पाय पसरावेत, म्हणजे पाय तितकेच पसरवा जितकी लांब चादर आहे तितके. म्हणजे याचा अर्थ असा होतो की म्हणजे खर्च तितकेच करा जितकी तुमची कमाई आहे. जर तुम्ही तुमच्या उत्पन्नापेक्षा जास्त खर्च केला तर ते तुम्हाला हळूहळू गरिबीकडे नेऊ घेऊन जाईल. त्यामुळे व्यक्तीवर कर्जाचा भार वाढू शकतो आणि त्यामुळे खर्च तुमच्या उत्पन्नाच्या मर्यादितच ठेवा, जेणेकरून आर्थिक तंगी आणि समस्यापासून बचाव होईल. पालकांचा अपमान करणे. एक चांगला माणूस कधीही आपल्या पालकांचा अपमान करत नाही. जर तुम्ही तुमच्या पालकांचा अपमान वारंवार करत असेल त्यामुळे तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. शक्य आहे तितके तुम्ही तुमच्या पालकांचा आदर करावा.
ही माहिती व्यक्तींच्या हिताचा विचार करून देण्यात आली आहे. जर तुम्हाला वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर नक्कीच या गोष्टीचा तुमच्या जीवनात अवलंब अव अनुभव घ्या. जीवनात सुख समृद्धी घेऊन या. या हे छोटे छोटे तोडगे असतील तर तुम्ही नक्की करून बघा. हा माहिती तुम्हाला व्हिडिओ पूर्ण वाटला असेल, उपयुक्त जर वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.